दुपारची वेळ आहे, सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे, निवांत रेस्ट करत आहेत, मस्त एन्जॉय पण होत आहे. म्हणजे दीपक खूप दिवसाच्या नंतर आलेला आहे, तर सगळ्यांना खूप आनंद होत आहे. आणि अगोदरच्या व्हिडिओमधले तुमचे जे कमेंट आलेले आहेत ना, त्याबद्दल मी अगदी मनापासून हृदयापासून तुमचे आभारी आहे. खूप सुंदर अशी तुम्ही कमेंट केले की वाचल्यानंतर ना हृदय भरून येत होतं, खूप छान वाटत होतं मला, तर त्याबद्दल मी thank you म्हणत आहे. असे सुंदर सुंदर कमेंट करत जा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि असे सुंदर सुंदर कमेंट करत राहा. तर आजचा वार सांगते, आजचा वार गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर माझा दिनेशच्या पप्पांचा उपवास तर असतो आणि आज योगेशचा पण गुरुवारचा उपवास आहे. तर साबुदाण्याची खिचडी बनवायची, साबुदाणा मी भिजत घातलेला आहे आणि इकडं शेंगदाण्याचे लाडू पण बनवत आहे आणि संगसंग मी स्वयंपाकही बनवत आहे. म्हणजे भात बनवायचं आहे मला, वरण भात हे रोजचा स्वयंपाक ते पण बनत आहे. तर अशी किचनची व्हिडिओ तुम्हाला खूपच आता कमी प्रमाणात येतील, एक दोन व्हिडिओ हे येतील, पण त्यानंतर जे व्हिडिओ आहेत ना ते कार्यक्रमाचेच आहे. तुम्ही म्हणजे कार्यक्रमाची धावपळ आता चालू झालेली आहे, पाहुणे वगैरे येत आहेत. दीपकचा सत्कार करण्यासाठी घरी सत्कार होणार आहे, कार्यक्रम पण ठेवलेला आहे. तर पाहुण्यांचा पाहुणचारही करायचा आहे आणि सगळ्यांचं जेवणं खाणं स्वयंपाक पाणी सगळंच बघायचं आहे. थोडीशी धावपळ माझी होत आहे. तुम्ही म्हणत होते ताई काळजी घे तुझी, तर होत आहे नो, काळजी घेत आहे, कारण आपण ठीक आहोत तर सगळी कामंही ठीक होणार आहेत. आपली तब्येत बिघडली तर एकही काम व्यवस्थित होणार नाही, पूर्ण असं होणार आहे ना की एकही काम व्यवस्थित होणार नाही आहे. तर इकडे मी शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत तांदूळ पण मी दोन पाणी स्वच्छ धुवून घेतले, तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि भात बनत ठेवलेला आहे. आणि या वेळेमध्ये ना खूपच गोंधळ आहे घरामध्ये, खूप आवाज येत आहे सगळ्यांचा, म्हणजे थोडाफार आवाज त्यांचा पण यामध्ये ॲड होत आहे. म्हणजे भांडे कुंडे क्लीन होत आहेत किचनमध्ये, बाहेरही खूप गोंधळ आहे सगळ्यांचा चालू आहे, मुलांची मस्ती, त्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होत आहे मला पण आणि यामध्ये पण आवाज येत आहे, त्याबद्दल मी अगोदर सॉरी म्हणत आहे. तर इकडं शेंगदाणे भाजलेले आहेत, भात पण बनत ठेवलं मी आणि आता गूळ घेतलेला आहे, गूळ अगोदर मी खिसून घेत आहे. आणि इकडं पपई पण तोडून आणलेली आहे, म्हणजे जे खाली फ्लॉटमध्ये झाड लावलेलं आहे आम्ही, त्या झाडाची पपई म्हणजे बाबांनी आणि दीपकनं ते रोपटं लावलेलं होतं आणि आज त्याचं फळ भेटलेलं आहे. तर ती पपई पण बाबांनी आणून दिलेली आहे. तर नंतर मी ते पपई पण देणार आहे आणि फ्रूट पण आणलेले आहेत. तर अगोदर मी शेंगदाण्याचे लाडू बनवते आणि जी ही पुढची तयारी आहे ते करूया. म्हणजे अगोदर साबुदाण्याची खिचडी बनवून देते योगेशला. म्हणजे साबुदाणा वगैरे योगेश खातात पण आम्ही खात नाही काय, आम्ही फक्त फ्रूट घेतो. साबुदाण्याची खिचडी किंवा वरीच्या तांदळाचा भात हे ते काहीच खात नाही, फक्त शेंगदाण्याचा लाडू किंवा फ्रूट वगैरे, दूध दही हेच चालतो गुरुवारला. आणि तसं तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर सगळ्यांना पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा आहे. तर इकडे मी गूळ खिसून घेतलेला आहे आणि शेंगदाणे पण बारीक वाटण करून घेत आहे. म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित गार झालेले आहेत आणि लाडूसाठी शेंगदाणे कसे भाजायचे ना छान कडक होईपर्यंत भाजले आहेत, म्हणजे लाडूला टेस्ट खूप छान येतो. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजल्यानंतर मी गार करून घेतले आणि थोडं थोडं करून मिक्सरला मी इकडं वाटण करत आहे. आणि जास्त मोठं मोठं ठेवायचं नाही आहे, जसं शेंगदाण्याचे लाडू आपण बनवतो ना, शेंगदाणा थोडासा मोठा मोठा ठेवतो, तसं करायचं नाही, एकदम पीठच बनवायचं त्याचं. मग बघा तुम्ही लाडू किती छान होतात, एकदम पेढ्यासारखे लाडू बनून तयार होतात. तर एकदम बारीक मी वाटण केलं, नंतर गूळ टाकलेला आहे आणि 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आणखीन एक वेळा मी मिक्सरला फिरवून घेतलं. तर व्यवस्थित हे मिक्स होतं, छान एकजीव होतं, लाडू खूप छान टेस्टी बनतात. तर इकडं हे मिश्रण अशाच पद्धतीने मी सगळं वाटण करून घेते. साखर पण संपलेली होती, तर मी आत्ता साखर पण आणायला लावलेली आहे, म्हणजे थोडाफार किराणा संपलेला आहे, ते पण किराणा पण आणायचा आहे. तर इकडं बाकीचे मिश्रण नंतर बनवणार आहे. अगोदर जितकं मिश्रण मी बनवलं त्याचे लाडू बनवत आहे, म्हणजे मावशीला पण देईन आणि यांच्यासाठी मी पॅक करून देणार आहे तिकडंच, म्हणजे तिने जाईल थोड्या वेळामध्ये. आणि जे बाकीचे शेंगदाणे आहेत ते नंतर बनवणार आहे निवांत निवांत. म्हणजे आणखीन दीपक आणि योगेश बाहेर गेलेत, आणखीन आलेले नाहीत, म्हणजे फोटोशूट वगैरे <laughs> करण्यासाठी गेलेले आहेत. म्हणजे मोबाईलमध्ये तितकी फोटो जे आहेत ना क्लिअर येत नाही आहेत, तर कॅमेऱ्याने फोटो काढण्यासाठी गेलेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेले की कार्यक्रम ठेवलेले, तर तिथं लावण्यासाठी बॅनर वगैरे बनवत आहेत, तर त्यासाठीच फोटो लागणार होते, म्हणून ते दोघंजण गेलेत केव्हापासून, आणखीन आलेले नाही आहेत. तर ते येईपर्यंत हे सगळेच लाडू वगैरे मी बनवून ठेवते, म्हणजे किचनची कामं आवरून घेते. तर इकडे मी 2 लाडू बनवून घेतलेले आहेत, यांच्यासाठी मी पॅक करून ठेवलं आणि मावशीसाठी इकडं खायला देत आहे. तर मावशी लाडू <laughs> एन्जॉय करत आहेत, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. मावशी नगं म्हणत होत्या, नंतर खाऊया असं म्हणत होत्या, पण म्हणलं अगोदर खाऊन घ्या, आता बनवलेलेच आहेत. आणि हे पण आलेले सगळेजण. आणि बघू शकता ऊसाचा रस गाळून आणलेला आहे, परत इकडं पायनॅपल आणलेला आहे आणि ट्रायंगल जे फळ आहे ना, अगोदर दिनेश बाबा खूप आणायचे हे, पण मला तितकं आवडत नाही, त्याला टेस्टच नसतो कसला आहे, ते घेऊन आलेले आहेत. तर आता सगळेजण म्हणजे फ्रूट वगैरे देते सगळ्यांना, ऊसाचा रस पण आणलेला आहे आणि शाबुदाण्याची खिचडी पण बनवलेली आहे मी, सगळीच तयारी झालेली आहे. आणि सगळं करता करताना दुपारचे 3-3:30 वाजलेले आहेत. कसा वेळ जात आहे ना अजिबात कळत नाही. मॉर्निंगपासून संध्याकाळ कशी होत आहे अजिबात कळत नाही. मुलासोबत असं झालेलं आहे, दिवसभर यांची मस्ती असते, काहीतरी काही किचनमध्ये बनत असतं, खाणं पिणं. आणि ते कपडे तर इतके होत आहेत ना, <laughs> दोन दोन वेळा मी मशीन लावत आहे. खूप सारे कपडे, म्हणजे दीपकही घेऊन आलेला आहे कॅम्पून खूप सारे कपडे, परत घरचे 2-3 वेळा मी मशीन लावलेली आहे आणि कपडे काढून काढून उन्हाला टाकले. ऊन पण तितकं व्यवस्थित नाही, एकदम आभाळ असा आलेला आहे, पाऊस यायसारखंच वातावरण झालेलं आहे. खरंच बघा, तर 8 दिवस झालं का त्याच्यावरून झालं वातावरण एकदमच बिघडलेलं आहे, अजिबात ऊन व्यवस्थित येत नाही आहे, एकदम अंधारी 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 अशी वाटत आहे. आणि जे काल डेकोरेशन केलेलं होतं मी व्हिडिओमध्ये तितकं क्लिअर दाखवू शकले नाही आहे. तर बघू शकता थोडंफार डेकोरेशन आणखीन राहिलेलं आहे, रांगोळी वगैरे आम्ही काढली, पण इकडं फुगे जे बलून लावलेले आहेत ना ते अशा पद्धतीने सजवलेलं होतं मुलांनी, काही गळून गेले त्यामध्ये, काही राहिलेले आहेत. फुलाने तर खूपच सुंदर सजवलेलं होतं, ते फुलं पण काही गळून गेलेले आहेत त्यामधले. तर तर इकडं सगळ्यांना मी लाडू खायला दिलेले आहेत, पाणी आणलेलं आहे आणि मी पण लाडू खायला घेतलेला आहे. कारण दिवसभरी धावपळ करून करून ना थोडंसं असं होत आहे. आणि यावेळेत तर बघा असं झालं आहे ना तब्येत की काही ठीक वाटत नाही मला, एकदम अशक्तपणा असं वाटत आहे. म्हणजे दिवसभरी धावपळ होते ना त्यामध्ये ना थोडंसं असं होतं की आपल्याकडे दुर्लक्ष होतो. तरी पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपली तब्येत बिघडली तर मग सगळं असं होणार आहे ना, एक काम व्यवस्थित होणार नाही आहे. तर इकडं सगळ्यांना मी अगोदर ऊसाचा रस दिलेला आहे, यामध्ये लिंबू टाकून आणलेला आहे, पण गार नाही आहे, म्हणजे <laughs> असंच रस काढून आणलेला आहे, यामध्ये आईस वगैरे नव्हतं. तर दिनेशने नंतर आईस आणून त्यामध्ये टाकलेलं आहे. आम्ही रस एन्जॉय केलं. नंतर हे ट्रायंगल जे फळ असतं ना ते पण आम्ही खायला घेतलेलं आहे, ते पण खाल्लं. म्हणजे त्याला टेस्टच नसतो ना, म्हणून मला ते तितकं आवडलेलं नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हणत असते ना, जे वस्तू आपल्या शरीराला चांगली असते ते आपल्याला कधीच आवडत नाही आहे. <laughs> तरी पण थोडंफार मी खाल्लेलं आहे. आणि फळं म्हणजे फ्रूट वगैरे आम्ही खाल्लं, रस पिलं. आणि आता मी बनवत आहे इकडे साबुदाण्याची खिचडी, म्हणजे योगेशसाठी बनवत आहे. म्हणजे उपवासा दिवशी असं होतं ना की सगळं गोड गोड खाऊन थोडंसं असं वाटतं ना, तर मला छान अशी तिखट साबुदाण्याची खिचडी बनवून देऊया. मी काही खाणार नाही आहे, कारण मी कुठल्याही गुरुवारी कधी साबुदाण्याची खिचडी किंवा वरीच्या तांदळाचा भात कधी खात नाही. आम्ही फक्त फ्रूट घेतो किंवा दूध चहा हे तर असतंच असतं. तर इकडे साबुदाण्याची खिचडी मी कशा पद्धतीने बनवत आहे, कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे आणि मिरची टाकलेली आहे. तुम्ही म्हणता यामध्ये टोमॅटो टाकू नये, बटाटा टाकू नये, हे टाकू नये, ते टाकू नये, कोथिंबीर टाकू नये, कढीपत्ता टाकू नये, खूप सारं असतं. पण नाही इकडं खाल्लं जातं म्हणून मी टाकते. तरी पण या खिचडीमध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे. तर ही नॉनस्टिकी कढई घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये साबुदाण्याची खिचडी ना अशी चिपचिपी होणार नाही, खूप छान म्हणून तयार होते. तर अगोदर तर मी चवीपुरतं शिंदून टाकलं, यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे खूप सारा, छान मिक्स केलं आणि मिरची जोपर्यंत की तळते तोपर्यंत छान मिक्स केलं. नंतर मी साबुदाणा टाकला यामध्ये, छान मी मिक्स करून घेतलेले कमी गॅसवरती आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. बघू शकता एकदम छान अशी साबुदाण्याची खिचडी बनून तयार झालेली आहे. आवडीप्रमाणे बटाटा, आलं हे सगळं आपण टाकू शकता, कोथिंबीर हे पण इकडं खाल्लं जातं आणि मी टाकत पण असते, पण आज मी काहीच टाकलेलं नाही. बघू शकता तुम्ही म्हणते असता की ताई काहीच टाकू नये यामध्ये, म्हणजे उपवासाला चालत नाही आहे. तर इकडे साबुदाण्याची खिचडी गरमागरम म्हणून तयार आहे. तर अगोदर मी इकडे योगेशला दिलेली आहे आणि या बाकीच्यांचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. फक्त योगेशचाच गुरुवारचा उपवास आहे आणि आमचा दोघांचा आहे. आम्ही फ्रूट खाल्लं. तर असा दिवस गेला आजचा. आता ही इव्हनिंगची वेळ आहे, म्हणजे इव्हनिंगचे 5:30-6 वाजत आहेत आता. म्हणजे टायमिंग मी तितकं पाहिलेलं नाही आहे. 5 वाजता मी सुरुवात केली होती, म्हणजे पूर्ण घरात झाडू मारून घेतली, फ्रेश झाले आणि साडी घातली. म्हणजे मी अगोदर मॉर्निंगला गाऊनच घातलेलं होतं, आता मी साडी घातलेली आहे आणि पूजा मांडणी करत आहे. अगोदर तर मी पूजा मांडणी करते, मग नंतर स्वयंपाक. आणि आज गुरुवार असल्यामुळे हे जातात गावाकडे, शैवाच्या मंदिरामध्ये पूजा आरती होते, तर तिकडची तयारी मला करून द्यायची आहे. पण विचार केला की अगोदर लक्ष्मी मातेचं पूजन मी मांडते, म्हणजे नंतर गोंधळ होतो खूप, त्यामुळे आणि यामध्ये वेळ थोडासा जास्ती लागतो, म्हणून मी अगोदर इकडं लक्ष्मी मातेचं पूजन मांडत आहे. मग नंतर हे आल्यानंतर शैवाची पूजा आरती हे होईल, मग त्यांना सगळं आवरून देते. ते गावाकडे जाऊन येतात, तोपर्यंत मी लक्ष्मी मातेची म्हणजे कथाही वाचून घेते, स्वयंपाकही बनवून घेते. म्हणजे आज थोडंसं लवकर सगळ्यांचं जेवण होतं, तर लवकर ही कामं मला आवरायची आहेत.
तर अगोदर तर इथली फरशी मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, म्हणजे मॉर्निंगलाही मी पुसून घेतलेली होती, तरी पण मला किचन असल्यामुळे ना सतत तिथे एरजाऱ्या होत असतात. तर म्हटलं पूजा मांडायची आहे म्हणून अगोदर मी स्वच्छ पुसून घेतलेली पूर्ण जागा, जी पूजा म्हणजे जिथं पूजा करायची आहे तिथली. आणि पाट घेतलेले दोन, स्वच्छ पुसून घेतले ते पाट. एक पाट मी इकडं ठेवलेला आहे, आणखीन एक पाट मी खाली टाकणार आहे आणि यावरती मी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवणार आहे. तर अगोदर तर मी लक्ष्मी मातेचा फोटो व्यवस्थित पुसून घेतलेला आहे आणि जे माळ होती ते पण मी काढून ठेवलेले आहे आणि देवीची फोटो मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. आणि परत मी इकडं ही रेडीमेड माळ मी घातलेली आहे. वसमाळ वगैरे मावशीनं बनवून दिलेले आहेत. म्हणजे जे ही बसून करायची कामं असतात, वाती असो वसमाळ असो, काही भाजीची तयारी करायची असो, सगळं मावशी करून देतात. छान वाटतं, म्हणजे खूप हेल्प होत आहे माझी. सगळ्याची एकटीची खूप धावपळ होत होती, पण मावशी आहेत, वेदिका आहे, सोनल मात्र गेलेली आहे आईसोबत, कारण तिकडं पण करणार कोणी नाही आहे घरामध्ये. आई आहे, आईला पण शेताकडे जायचं असतं म्हणून सोनल गेलेली आहे. जसं कार्यक्रम आहे तसं मी म्हणलेलं आहे, तसं सोनल येणार आहे आणखीन 2 दिवसामध्ये. तर आता मावशी आहेत, वेदिका आहे, जीही कामं असतात ते निवांत निवांत आवरून देत असतात मला. तर इकडं मी पाट टाकलेला आहे. पाटावरती मी एक लाल कपडा अंतरलेला आहे आणि त्यावरती एक मी आसन अंतरलेला आहे. आणि लक्ष्मीमातेला मी हे जे फोटो आहे ना, फोटोला हार पण मी घातलेला आहे. आणि इकडं आरतीचं ताट, समय हे सगळं मी दुपारच्या वेळेतच रेडी करून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे. म्हणजे या वेळेमध्ये <laughs> ही ती कामं करण्यामध्ये वेळ खूप जातो, म्हणून जसा वेळ भेटत गेला तशी मी कामं आवरलेली आहेत. म्हणजे यावेळी जास्त धावपळ नको. तर इकडं आरतीचं ताट तयार करून घेतलं. यामध्ये फक्त मला तेल टाकायचं आहे, पाणी भरून घेतलेलं आहे, कळशी भरून घेतलेले आहे. म्हणजे आता कळस स्थापना होणार आहे देवीची. आणि कसं आहे, पूजा करण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. मी अशा पद्धतीनं करते, म्हणजे जास्त तामझाम काही नसते, एकदम साधी सिंपल मी लक्ष्मी मातेची पूजा मांडते. तर इकडं तर अगोदर तर मी आरतीचं ताट इकडं म्हणजे तेल घालून घेतलेले, वाती घातलेले आहेत आणि इकडं धूप पण मी चोळून घेतलेले आहे. तरी सगळी तयारी झालेली आहे आणि तोपर्यंत दिनेश पप्पा आलेले आहेत, तर ते आंघोळ वगैरे करत आहेत. तोपर्यंत मी देवीची पूजा स्थापित करून घेते. मग इकडे साईबाबांची आरती वगैरे मी करून घेऊया. मग गावाकडे गेल्यानंतर मी निवांत देवीची कथा वाचते, म्हणजे त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि सगळ्यांची म्हणजे जास्त धावपळ होत असली तर लक्ष आपलं तिकडं अर्धं इकडं अर्धं होतं. तर विचार केला की अगोदर यांना आवरून देते, मग नंतर मी निवांत देवीची कथा वाचवणार आहे. तर इकडे वस्त्रमाळ मावशीनं बनवल्या, पण त्याला हळदी कुंकू लावलेलं नव्हतं, तर अगोदर मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि इकडं कळ स्थापनेसाठी अगोदर तर मी इकडं तांदूळ टाकलेले आहेत पाटावरती आणि एक भरलेला तांब्या मी ठेवत आहे कळश म्हणून, आणि यावरती नारळ ठेवून मी कळस स्थापना करते. तर अगोदर तर मी तांब्यावरती स्वास्तिक काढून घेतलेला आहे, कारण कळस स्थापना केली ना तर व्यवस्थित काढता येत नाही आहे, म्हणून अगोदरच मी नारळावरती तांब्यावरती स्वास्तिक काढून घेतलेला आहे आणि मगच कळस स्थापना केलेली आहे. खाती पानं भेटली म्हणून मी आंब्याची पानं आणायला लावलेली आहेत, <laughs> कारण खाती पानं आणायला दिनेश गेला होता तर म्हणत होता भेटले नाही तिथं, तर कधी भेटतात कधी भेटत नाहीत असं आहे. त्यामुळे जे आपल्याकडे आहे ते मी घेत असते. म्हणजे जसं आपण आंब्याची पानं घेऊ शकता, तेही नाही भेटली तर आपण दासळ्याची पानं पण घेऊ शकता, म्हणजे जे आहे म्हणजे फळं वगैरे त्याची पानं पण चालतात. तर इकडं अशा पद्धतीने मी कळस स्थापना केलेली आहे. कळशामध्ये थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू मी टाकलेला आहे आणि कळश मांडणी केलेली आहे. आणि अगोदर मी हळदी कुंकू लावलेलं आहे, मगच पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे.
तर झालेली अशा पद्धतीने कळस स्थापना. आणि आता मंगळसूत्रही मी कळशाला घातलेलं आहे अशा पद्धतीने. समोरही मी 5 पानं ठेवलेली आहेत, म्हणजे जी ही पूजेची सामग्री आहे ती समोर ठेवायची आहे. हळदीचं कोंब, खारी, खोबरं, सुपारी, बदाम हे सगळं आणि केळी पण घेतलेली आहे, जाम पण घेतलेला आहे म्हणजे पूजेला ठेवण्यासाठी. तर अशा पद्धतीने इकडे मी पूजा मांडणी करत आहे. आणि इकडे जी पानं ठेवले ते व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यावरती मी हळदी कुंकूचे टिळे लावलेत, म्हणजे पूजन केलेलं आहे. आणि गजलक्ष्मीचं रूप मी हत्ती ठेवलेले आहेत, लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवलेली आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, पूजन करून घेतले. जे जे सामग्री मी ठेवलेली आहेत अगोदर सगळ्यांची पूजा करून घेतलेली आहे. आणि जी पानं मी ठेवलेत पानावरती मी हे सगळी पूजेची सामग्री ठेवत आहे, जसं हळदीचं खोंब आहे, खारी, खोबरं, सुपारी हे सगळं मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि पूजा करून घेऊया हे सगळ्या वस्तूची आणि समईची पण पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेची पूजा <laughs> मांडत आहे. म्हणजे मी काय करते ना, प्रत्येक वेळी जे मोठं कळस आहे ना ते भरून ठेवत असते, कारण नारळ त्यावरती व्यवस्थित बसतं. हे काय होतं ना, तांबा छोटा झालेला आहे आणि नारळ मोठं झालेलं आहे, तर कळस थोडंसं असं वाटत आहे. आज ना थोडंसं धावपळ जास्त झाली, खूप गोंधळ झाला, त्यामुळे मी ते तांब्या काढण्यासाठी गेले, कारण खूप दिवस झाले ठेवलेला आहे, रंगबेरंग झालेला आहे दादा, तर क्लीन करायला भरपूर वेळ लागणार होता, म्हणून मी जे तांब्या इथे ठेवलेलं आहे तेच घेतलेलं आहे. हे पण चालतो पण छोटा पडत आहे, कारण नारळ खूप मोठं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेची पूजा मांडणी केलेली आहे. समोर एक भांडं भरून ठेवलं, त्यामध्ये मी फुलं टाकलेली आहेत आणि पूजा मांडत होते तोपर्यंत दिनेशच्या पप्पांचं आवरलेलं आहे आणि झेंडूच्या फुलाचा हार घेऊन आलेले. तर शैवांची पूजा तर मॉर्निंगला मी केलेली आहे, आता फक्त मी झेंडूच्या फुलाचा हार घातलेला आहे. आरती दिवे सगळे प्रज्वलित करून घेतले, धूप लावलेले आहे आणि अगोदर इकडं आम्ही आरती करून घेऊया. ह्यांचं आवरून देते, म्हणजे हे जातात शैवांच्या मंदिराला आरती वगैरे करून येतील, तोपर्यंत मी कथा वाचून घेते आणि देवीची आरती करून घेते आणि स्वयंपाक पण बनवून घेते. आज स्वयंपाकामध्ये म्हणजे एक स्पेशल थाळी बनवत आहे, त्यामध्ये थोडासा वेळ मला जास्त लागणार आहे, कारण आता दीपक आलेला आहे तर दररोज एक रेसिपी बनतील किचनमध्ये. पण व्हिडिओ ना तुम्हाला थोडेसे लेट येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण ही घरची धावपळ, त्यामध्ये व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, व्हॉईस ओव्हर देणं, मग पाठवणं, थोडासा गोंधळ होत आहे, त्यामुळे अगोदरच मी सॉरी म्हणत आहे. तर इकडं ह्यांचं आवरलेलं आहे, तर अगोदर आम्ही इथं साईबाबांची आरती करून घेत आहे. मावशी पण आलेल्या आहेत, वेदा पण आहे, छान वाटत आहे. म्हणजे <laughs> जसं प्रत्येक गुरुवारी आम्ही पूजन करतो ना, फक्त दोघंजण करत असतो, कारण दिनेश पण गॅरेजला जातो, बाबा बाहेरून येत नाहीत लवकर. आज मावशी आहेत, वेदिका आहे, छान वाटत आहे, घर भरून वाटत आहे. जसं आपण दररोज एकटे एकटे असतो ना, पण कोणीतरी आलं ना खरंच बघा खूप छान वाटतं, घर भरून वाटतं. आणि आता तरी दीपक आलेला आहे तर मी शब्दात सांगू शकत नाही माझा आनंद, किती आनंद मला झालेला आहे. तुमचे कमेंट वाचल्यानंतर खरंच बघा खूप खूप आनंद मला झालेला आहे ताईनं, माझं हृदय भरून आलं. तुमची दीपकला म्हणजे सगळ्या ताई दीपकला कॉंग्रॅच्युलेशन केलं, अभिनंदन केलं दीपकचं, माझं अभिनंदन केलं, मला खरंच खूप खूप छान वाटलं. असेच कमेंट करत जा सुंदर सुंदर आणि हे लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर लक्ष्मी मातेची कथा मी वाचवलेली आहे आणि आता आरती करून घेऊया आणि पुढची तयारी कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. Bye bye.